मिरज तालुक्यातील कदमवाडी येथील कुमार प्रथमेश जगदाळे यानं नववी आंतरराष्ट्रीय ज्युनियर कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस काठमांडू नेपाळमधील स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक सिल्वर मेडल पटकावले असून त्याची नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका कँडी येथे होणाऱ्या अकराव्या इंडो श्रीलंका कराटे स्पर्धा दोन हजार चोवीस Shotokan Karate Do Association of India यांच्यामार्फत निवड करण्यात आली आहे. सदर स्पर्धेसाठी भारताचा संघ श्रीलंका कँडी येथे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार आहे. प्रथमेश जगदाळे या शिवसेना शिंदे गटाचे युवक जिल्हा प्रमुख सचिन दादा कांबळे यांनी आर्थिक मदत करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर अण्णा कुर्लपकर, मयूर गायकवाड, युवासेना तालुका प्रमुख मिरज, अमोल पाटील युवासेना अध्यक्ष सांगली विधानसभा यांनी देखील पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.